नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत ड्राय फ्रुट्स मिल्क शेक. सध्या उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे काही ना काहीतरी थंडसं प्यावंसं वाटतं. आज आपण घरच्या घरी ड्राय फ्रुट्स मिल्क शेक बनवणार आहोत. हे प्रोटीनयुक्त ड्राय फ्रुट्स मिल्क शेक खूप सोप्या पद्धतीने करणार आहोत आपण. तुम्ही जर लहान मुलांना दिलं तर त्यांना प्रोटीन पण भेटेल आणि शरीराला थंडावा पण भेटेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ड्राय फ्रुट्स मिल्क शेक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा लिटर दूध बॉईल करून घेतलं. त्यानंतर हे दूध छान थंड करून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये ठेवून. त्यासोबतच 25 ग्रॅम काजू, 25 ग्रॅम बदाम, 25 ग्रॅम पिस्ता, 25 ग्रॅम मनुके, 25 ग्रॅम अक्रोड, 3 चम्मच साखर, 1 वाटी दुधावरची मलाई घेतलेली आहे, 3 खजूर, 3 अंजीर, 1 केळी घेतलेली आहे अशा प्रकारे स्लाइस कट करून. त्यासोबतच 30 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेला आहे. ड्राय फ्रुट्स मिल्कशेक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला खजूरमध्ये असलेले बिया काढून घ्यायच्या आहे चाकूच्या सहाय्याने. त्यासाठी अशा प्रकारे कट करायचं खजूरला आणि यामध्ये असलेली बी काढून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व खजूरमधले बिया काढून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण ड्राय फ्रुट्स मिल्कशेक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण ज्यूस वगैरे बनवतो ते. आता प्रथम यामध्ये केळी ॲड करून घ्यायची, त्यानंतर काजू ॲड करायचे, बदाम, पिस्ता, मनुके, अक्रोड, अंजीर, खजूर, साखर. इथे साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही इथं हनी ॲड करू शकता. आता इथे यामध्ये दुधावरची मलाई ॲड करून घ्यायची. दुधावरची मलाई ॲड केल्यामुळे ड्राय फ्रुट्स मिल्कशेकची टेस्ट पण वाढते आणि ते खूप छान क्रीमी पण तयार होतं. आता यामध्ये मिल्क पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर दूध ॲड करायचं. आता आपण सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी ड्राय फ्रुट्स मिल्कशेक मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. तुम्ही आपल्या मिल्कशेकची कन्सिस्टन्सी बघू शकता किती घट्ट आहे. आता आपण हे एका सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया.
इथे गार्निशिंगसाठी मी काही पिस्त्याचे स्लाइस ॲड करणार आहे यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपला ड्राय फ्रुट्स मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची प्रोटीनयुक्त ड्रायफ्रूट मिल्कशेकची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी ड्राय फ्रूट मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.